हे बोलतोय.
एक महिन्यापासून ज्या गोष्टीची आतुरता लागलेली तो दिवस आज खरोखर आलेला आहे आणि आपण निघालोय सायगर, वे टू सायगर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती काळूबाईच्या नावानं
मोरया मोरया, चांग भलं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या नवीन ब्लॉगमध्ये. भरपूर दिवसानंतर ब्लॉग बनवतो आपण आता. I think एक महिन्यानंतर ब्लॉग येतो आपला. तर स्टार्टिंग आपली बघा कुठं होते आता. काळूबाईच्या नावानंच सांग बोला. आणि इकडच्या माझं असं म्हणणं आहे की आता रस्ता जरा सुधारावा त्याने, भरपूर त्रास झालेला आहे. एवढा रस्ता खराब आहे ना, बेकार रस्ता खराब आहे. आणि हे सगळे झोपून होते, हे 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 पण झोपून होते. कसलं तरी पण ठीक आहे, एवढी गर्दी नाही, पण दर्शन आपलं बहुतेक चांगलं होणार आहे. हा
काळूबाईच्या नावानं सांग.
वर्षानं एक दीड वर्षानंतर आम्ही येतोय दर्शनाला, पण भारी वाटतं ना, असं फिलिंग आहे ना खतरनाक, नेक्स्ट लेवल. तोपर्यंत तुम्ही पाहता पुढे ब्लॉग आपला. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला हे नारळ. रियांश कसं वाटतंय? रियांश गारटलाय आता. काळूबाईच्या नावानं सांग मला. अशा प्रकारे हे काम असे म्हणजे काय समाजसेवा केलेली आहे, समाजसेवा केली आहे त्या ठिकाणी. धीरजने पुण्य केलेले आहे, नशीब.
नेकी कर दर्या मिळाल.
आणि भाई काय फिलिंग आहे ना, अरे लय दिवसात आलो, मला असं एकदम असं वेगळंच वाटतंय. मग सुधारणा झाली हा भाई, वा मस्त केलंय मंदिर सजावट. इकडून झाले कीप लेफ्ट. ए ल डाव्या साईडनं चल भाई, काय खतरनाक दिसतंय यार, काय सजवलं यार खरंच.
तुझे फोटो तो बनताय.
येताना काढू, येताना दिसतंय बघा कसं. मी आता जरा हे करतोय, कमी करतोय भाई, खतरनाक.
इथे येऊ दे, येऊ दे सर्वांना थांब.
येताना काढून ना आपल्या चाळ येताना इकडून येते
नाही इथनं एकदा हे ठोकून आपण
पण भाई खतरनाक हा भाई. अपर्णा कसलं वाटतं ना, आपण दोन दोन वर्षांनंतर येतो होते.
आले तर कसं इथे घे, इथं घे, इथं घे.
हा
काळूबाईच्या नावाने.
चांग भले. आपण भरपूर कोरोनाच्या नंतर नाही का? हा, कारण की भरपूर डेव्हलप झाले दुकानं बिकानं यार, खतरनाक. हा, मी पण नाही, आपण ती हे आणलेली ना, नाही ती आपली नव्हती का ब्लॅक कलरची गाडी?
ब्लॅक कलरची गाडी घेऊन आलेलो होतो.
तर आम्ही आलो होतो, आम्ही नाही का रात्रीचं रात्रीचं नऊ वाजता आलेलो तेव्हा पण मंदिर तेव्हा नव्हतं, पण भारी वाटतं. तुम्ही सायकल होता, आम्ही नाही का गाडी घेऊन आलेलो या यात्रेच्याच टायमिंगला का?
हा
यात्रेच्याच टायमिंगला आलो हो. पण भाई लाईट बीट खतरनाक वाटतं, म्हणजे एक देवस्थान वाटतं.
मस्त एकदम
फक्त एवढंच की रस्ता सुधारा रे, रस्ता फक्त नीट करा, लय त्रास झाला.
पद्धतशीर.
कुठं काय खड्डा कुठं काय हे ते, अरे स्टेप बाय स्टेप करा ना रस्ता, म्हणजे स्टेप बाय स्टेप पण नाही रस्ता माहिती आहे का? एवढा वैताग.
मी तर झोपून काढला तो टाइम मला काय आठवत नाही.
हे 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 तर झोपले ते, हे हे झोपलेला, रियांश झोपलेला काय रियांश कसलंच. हा तू तर खतरनाक झोपलेला. चिप्स खाल्लं मी बाई, माहिती आहे का, एक हेल मारली वाईमध्ये आणि मला पण झोपायची घेऊन गेलेली खतरनाक. आपला भगवा झेंडा. चला तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघत राहा, भेटूया थोड्याच वेळात. काळूबाईच्या नावानं चांगलं बघा मंदिर, मंदिराचा गाभारा.
तिथनं एक फोटो इथनं
हां तुझा
हम्म त्यांचं होऊ दे मग.
खतरनाक हे वरचा नजारा.
बाय हे दर एक मिनिट.
ॲक्च्युली पायऱ्या चढून चढून ताप लागले. गाभारा भारी, दर्शनाला गर्दी पण नाही, उत्तम दर्शन आहे, चांगलं दर्शन आहे. चला फोटो बिटो काढतो नंतर. आतून दर्शन व्हिडिओ अलाउड नाही आहे आणि बाहेर ना
ही फक्त नवरा बायको साईडला झालीत ना तर हिथनं आतलं क्लिअर दिसेल माहिती का?
गाभारा मस्त. नवीन जोडप आहे ना, बाजूला नाही सरणार नाही माणसं रे, पब्लिक जास्त आहे.
हम्म
हां
नाही ही ही जर गेली तर मग कोण नाही ना.
आणि हे दाऊजी पाटलाचं,
क्लोज करा. ते तुझ्यावर दाखवलं टीव्हीवर.
हे दाऊजी पाटलाचं. ठीक आहे. आणि ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला तिन्ही काळूबाईचे दर्शन होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. आणि हे बघा आपलं इडापिडा टोळो, त्यासाठी हे तेल अर्पण करतात.
ए चला चला, उशीर होईल.
हे चला टायमिंग होईल, लेट होईल. मिशी ताळतोय तो, ताळतोय का पिळतोय.
पिळतोय. टीव्हीवरती नीट.
फोटो काळवायचा दिसतोय की नाही माहीत नाही.
समोर फाटतोय. चला हे चला, टाइम होईल, परत रस्ता खराब आहे.
तोपर्यंत मागणं कोणतरी अजून एक
मंदिर भारी गेले पण खतरनाक, अजून चांगलं होईल.
तुम्ही थांबा इथं, आम्ही तुम्ही थांबा इथं, मी हा मी आलो घेऊन.
The next day.
काळूबाईच्या नावाने,
चांग भलं
ज्योतिबाच्या नावाने,
चांग भलं सकाळ चांग भलं रोहा मोरया.
दावजी पाटीलच्या नावाने, गणपती बाप्पा. आज दिनांक श्री स्वामी समर्थ. आज दिनांक सहा आणि वाजलेले सकाळचे सहा आणि आम्ही निघालोय पोलादपूरला वाकणच्या दर्शनाला.
वाकणच्या काळूबाईला शेवटची काळूबाई, तिसरी आमची आहे ती काळूबाई.
तिसरी काळूबाई.
फायनल तिन्ही काळूबाईचे दर्शन. ॲक्च्युली हे स्थान कुणाला मोस्टली माहीत नसतं, तर ते तुम्हाला दाखवीन आज ब्लॉगमध्ये.
आज फुल ॲडव्हेंचरचा दिवस असणार आहे, जंगलातला सफर आहे आज.
रस्ता तर तुम्हाला दाखवणार नाही एवढा, हां तुम्हाला दाखवीन एकदम देवस्थान कसं आहे ते. तर तुम्ही बघत राहा, डायरेक्ट तिथं पोहोचल्यानंतरच ब्लॉग चालू आहे. तर मंदिर लॉक आहे. सकाळच्या वाजता बघा किती, सव्वा आठ.
नाव ओ नाव दाखव तिची, किती नाव आहेत.
मंदिर बघा आहे काळूबाईचं रूप
चला चप्पल काढून या.
बघा. आणि वाकणच्या काळूबाईला तर बघा त्याची नावं बघा किती आहेत असे,
वट्टी मग कुठे ठेवायची? अजून एकदा वाजव.
तीन असे नावं आहेत
अजून दोनदा माझा
हम्म.
या. तोपर्यंत आम्ही दर्शन घेतो, नंतर बाहेर जाणार.
बघ तिचे डोळे.
तुम्ही बाहेरचा नजर बघून या कसं जंगल आहे बघा मंदिरात.
मला काय वाटतं चावी इथे कुठेतरी
मला बी वाटतं म्हणून मी शोधत होते आलेले. तिथं
बोलू शकतो ना, काय नाही बोलू शकतो.
हा
तिथं बघ ना, इथं मी बघितले नाहीये.
जंगल आहे पूर्ण.
इथं बघ या बॉक्स.
गाडी या रस्त्याने येते बघ, या रस्त्याने येते, पण भगतवाडीतून रस्ता आहे. भगतवाडीपासून राईट मारायचा आहे, तो रस्ता आहे. गाडी तुम्हाला इथपर्यंत येईल, मंदिरापर्यंत. शेवट इथंच येतो रस्त्याचा. ॲक्च्युली आम्हाला माहीत नव्हतं, आम्ही फर्स्ट टाईम त्या रस्त्याने आलो, त्यामुळे आम्हाला वाटलं की रस्ता नाही आहे. पण ठीक आहे, असं दर्शन भेटलं ते महत्त्वाचं झालं.
ती काय म्हणली माहितीये का, तू बहिणींना खुश केलंस म्हणून मी खुश आहे ना रे?
रस्ता कडे पोचला पण ना तो रस्ता आपल्याकडं
हम्म. हम्म.
आपल्या इथं पोचला पण रस्ता.
म्हणली तू बहिणींना खुश केलंस म्हणून मी खुश आहे.
चला भेटूया.
आहे का नाही?
तुम्ही रस्ता बघितला असेल, हा हा रस्ता बघत कुठून येतो?
कसं माहितीये का, बहिणीला जेवढं तुम्ही खुश कराल ना तिच्या, तेवढं ती खुश
भगतवाडीकडून तो रस्ता, आणि हा पायवाटच आहे. तर चला, त्या आपल्या लक्ष्मीमुळं
वर वर न धु, आतनं नको पण वर
होईल.
लक्ष्मीमुळं आपलं सगळी देवदर्शन केलं.
वर न धु. लय घाण झालं का नाही ग दिदे?
तिन्ही देवस्थान झाले आमचे.
दिदे आहे ना ग?
तुम्ही समजा ही म्हातारे झाले, पण म्हातारे नाही आहे, तिचा पाय दुखतोय म्हणून तिनं
काल नाचल्या
काठी घेतली काल एक तास बरोबर तिने एकटीने मार्केट गाजवलं.
काठी घेतली आता. हो
हे.
अरे म्हणजे गोंधळ गाजवलंय बस,
हम्म.
चला
जागावलंय
गोंधळ जागवलंय.
चला, आता प्रस्थान करूया आपल्या घराकडे.
तिनं आम्हाला खूप साथ दिलेली आहे.
प्रत्येक ठिकाणी.
तिन्ही ठिकाणी आम्हाला सगळं दर्शन दिलं.
चला.
तिच्यामुळं आम्ही खरं तर दर्शन घेऊ शकलो.
हम्म हे म्हणतो आपण हे. चला,
कोंडा कोंडा.
चल बाळा अभ्यास.
The next day.
च्या काळूबाईला आलेलो आहे आपण मंदिर. ब्लॉग बघत राहा.
काळूबाईच्या नावानं.
चांग भले. नवीन काहीतरी होतं. रियांश
मी काय म्हणतो, हे असे जाताना पण करत गेलेला का?
सगळे यात्रेमुळं मंदिर धुवायचं चाललंय.
झाडा करताय.
आमची यात्रा पंधरा सोळा पंधरा सोळाला यात्रा आपली ना, पंधरा सोळाला यात्रा आहे. ब्लॉग आता एडिट करायला पाहिजे मला घरी जाऊन.
कसं ओढतोय त्यांना.
मंदिराचं धुणं चालू आहे यात्रेमुळं.
खतरनाक हा धुतल बितल माणसं नाही लागली.
मंदिर धुणे. हे बघा कन्मिताचा गाभारा. यात्रेला फुल गर्दी असते, सगळं पॅक असतं.
राजे चला.
चला की चला दर्शन करून घेऊ आपण.
असंच उरले.